कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी रांगेत उभे राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सर्व नागरिकांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावणं गरजेचं आहे, असं आवाहन देखील त्यांनी या निमित्तानं केलं आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क मतदान केंद्रावर जाऊन बजावला आहे. निर्भय वातावरणात लोकांनी मतदान करावं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीचा हा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा या सर्व अधिकाऱ्यांनी केलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने घराबाहेर पडून जास्तीत जास्त संख्येने मतदान करणं आवश्यक आहे आणि लोकशाही बळकट करायची असेल तर मतदानाचा टक्का हा जवळजवळ शंभर टक्क्याच्या आसपास गेला पाहिजे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.